Good morning, welcome back to my new vlog. So आज खूप दिवसांनी व्लॉग स्टार्ट केला आहे मी ॲक्च्युली. आणि आज आहे गुरुवार, शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. सो शेवटचा गुरुवार म्हटलं की उद्यापन वगैरे आहेत. आत्ता जस्ट आंघोळ वगैरे आवरली आहेत माझी आणि आता देवाची पूजा करायची मला. सो मी तेच तयारी करते. इथे सगळी भांडी मी काढली धुवायला, सगळी भांडी काढली धुवायला, पितळाची, तांब्याची वगैरे वगैरे. सो ते चांगले पितंबरीने मी धुवून घेईल आणि त्यानंतर बाकीची आपण तयारी करूया. So please stay tune. हे सगळं आता धुवायचं आहे मला.
तसं तर माझ्याकडे पितळाचे किंवा तांब्याचे जास्त भांडे नाहीत, जेवढे आहेत तेवढे ठराविक भांडे आहेत. या समया पण मी आत्ता जस्ट गावी मागच्या वेळेस केलेली दिवाळीला, तेव्हा गावावरूनच घेऊन आले आहेत, माझ्या लग्नाच्या होत्या त्या. आणि तेच मग सगळं क्लीन वगैरे करून घेतलं छान असं. पितांबरीनेच क्लीन करते कारण की मला तेच सोपं वाटतं.
अशा प्रकारे सगळी भांडी क्लीन करून झाले. आता मस्त चकाचक केले सगळे. ते देव पण क्लीन करून ठेवले, ते पण धुतले, सगळं चकाचक झालंय. बाकी आता हे पण सगळं काढून ठेवलेत फुलं वगैरे इथे. आणि इकडे आता देवाचं सगळं आवरते, हे वालं हे आवरून घेते सगळं सेक्शन आणि त्यानंतर मग इथे पूजा मांडते.
तसं बघायला गेलं तर माझं मंदिर खूप मोठं आहे आणि देव खूप जास्त नाही, ठराविक देव आहेत माझ्याकडे. एक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे मोठीवाली, त्यानंतर बाळकृष्ण आहे, अन्नपूर्णा आहे आणि हे जे आपले गणपती बाप्पा आहेत. आणि साईबाबांचा फोटो तो मला दिलेला समोरच्या माझ्या एका मैत्रिणीने. त्यानंतर आता मला पूजा मांडायची आहे, त्यामुळे सगळं सामान एका जागेवर गोळा करून घेते आणि त्यानंतर पूजा मांडायला बसते. तर इथे मी एका कलशात पाणी घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला सुपारी, दुर्वा वगैरे, तुळशीचं पान वगैरे टाकायचं आहे. जे कोणी उपवास करत असेल कदाचित त्यांना सगळं माहीतच असेल याबद्दल, त्याच्या पलीकडे मी काय सांगणार आहे तुम्हाला. आणि मला खरं तर आठवते की हे उपवास मी सातवीपासून करते आहेत आणि तेव्हा तर मी निरंकार उपवास करायचे, म्हणजे फक्त फळं खायची. आता तरी मी खिचडी किंवा भगर वगैरे खाते, पण तेव्हा मी काहीच न खाता ते उपवास करायचे. आमच्या घरात सर्वच धरायचे, माझ्याकडं बहिणी वगैरे, मम्मी, सगळे आम्ही ते उपवास करायचो आणि खूप भूक लागायची संध्याकाळच्या वेळेस, खूप मजा यायची, पण छान एन्जॉय करायचो आम्ही.
सो मस्त अशी पूजा आवरली आहे आता आणि सगळं छान झालं आहे. <coughs> बाकीचं मी तो रांगोळी वगैरे बाकी बाहेरची काढायची ती मी नंतर काढेल. आता मला बाकीची कामं आवरायची. चला आवरते पटपट आणि मग भेटेल तुम्हाला. आता मी भगर बनवते आणि एक साईडला बटाट्याचं कालवण बनवायचं आहे मला, बटाट्याची भाजी सुशांत आणि उर्वीसाठी, कारण की ते दोघांचा उपवास नाही आहे, माझा एकट्याचाच उपवास आहे. सो मी भगर बनवते, ते भगरही खातील मला माहिती आहे, त्यांना आवडते भगर खरं तर, उर्वीला आवडते. सो थोडं
सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर दुपारी थोडा फ्री टाईम भेटतो, तेव्हा मग मी रांगोळी काढायचं ठरवलं, कारण की दुपारी मग थोडंसं रिलॅक्स असतात सगळे, त्यामुळे रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि मग संध्याकाळी सगळं आवरून मग पोथी वाचायला बसले, कारण की मला 2-3 ठिकाणी पण जायचं होतं पूजेसाठी. नमस्तेस्तु महाप्रिये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शकचक्र गदा हस्ते नमः महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरी देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धी प्रदे देवी मुक्ती भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती माहेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो, श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाची नुरवी भाती कंठी झळके माळ मुक्ता फळाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा तुला पुरे चरणी घागरिया. जय देवी देवी जय देवी जय महालक्ष्मी, व्यासाचे व्यापक रूप तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी. कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. सो आता सगळं आवरलं आहे माझं, म्हणजे दोघी तिघी बाकी आहेत यायच्या, बाकी सगळं येऊन गेले आहेत मोस्ट ऑफ. आणि बाकी सगळं जेवण तर आवरलेलं माझं, फक्त आता बनवायचे चपात्या. सो त्या चपात्या बनवून घेते मी. हे बघू शकते, हे मी आता सगळ्यानंतर सगळं आवरेल आरामशीर, कारण की सुशांतला जायचं आहेत नाईटला. सो त्यांच्यासाठी पटकन जेवण बनवून घेते. जेवण झालं आहे, फक्त चपात्या बनवून घेते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
संध्याकाळचं जेवण मी 5च्या दरम्यानच सगळं बनवून ठेवलं होतं, फक्त चपाती करायच्या बाकी होत्या, कारण की मग संध्याकाळी आपली खूप गडबड होते, मग थोडंसं बाया वगैरे येतात तर त्यांना टाईम दिला पाहिजे असं माझं म्हणणं असतं. त्यामुळे मी थोडं लवकरच सगळं बनवून घेतलं, फ्री झाली आणि मग चपात्या फक्त बाकी होत्या, चपात्या करून घेतल्या आता.